नमस्कार. राज्यात जर बघितलं तर जे दिनांक एकोणीस मार्च दोन हजार पंचवीस रोजीचे ताजे सोयाबीन मार्केटचे बाजारभाव या ठिकाणी आपण बघणार आहोत. व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत नक्की बघा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर आज जर बघितलं तर जे आहे नगर जिल्ह्यामध्ये स्थानिक व्यापाऱ्यांकडे सोयाबीनला कमीत कमी तीन हजार नऊशे तर जास्तीत जास्त चार हजार तीनशे रुपये बाजारभाव गेलेला आहे. यानंतर जर बघितलं तर बीड जिल्ह्यामध्ये कमीत कमी तीन हजार सातशे पन्नास तर जास्तीत जास्त चार हजार दोनशे रुपये मार्केट गेलेलं आहे. यानंतर धाराशिवमध्ये कमीत कमी तीन हजार सातशे तर जास्तीत जास्त चार हजार तीनशे रुपये बाजारभाव गेलेला आहे. यानंतर पुण्यामध्ये कमीत कमी तीन हजार आठशे तर जास्तीत जास्त चार हजार तीनशे पन्नास रुपये बाजारभाव गेलेला आहे. यानंतर लासलगाव नाशिकमध्ये कमीत कमी तीन हजार सातशे तर जास्तीत जास्त चार हजार दोनशे रुपये बाजारभाव गेलेला आहे. यानंतर जर बघितलं तर वाशिममध्ये कमीत कमी तीन हजार सातशे तर जास्तीत जास्त चार हजार चारशे रुपये बाजारभाव आहे. उदगीरमध्ये, लातूरमध्ये कमीत कमी तीन हजार सातशे पन्नास तर सरासरी चार हजार तर जास्तीत जास्त चार हजार तीनशे रुपये बाजारभाव या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. एकंदरीत बघितले तर जे आहे सोयाबीनचे बाजारभाव वाढले पाहिजे. सोयाबीनचे बाजारभाव जे आहे कमीत कमी एक पाच हजार रुपये, साडेपाच हजार रुपये शेतकऱ्यांना झाले पाहिजे. धन्यवाद सर्वांनी व्हिडिओ बघ.